शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर किल्ले शिवनेरीजवळ असलेल्या तुळजा लेणीवर फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांवर मधमाशांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. जवळपास 70 पर्यटकांवर मधमाशांकडून हल्ला झालाय. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला हा हल्ला झाल्यानं एकच खळबळ उडाली. जखमींना जुन्नर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्याजवळ असणाऱ्या तुळजा लेणी इथं मुंबई आणि पुण्याहून पर्यटक पर्यटनासाठी आले होते. दुपारच्या वेळी काही हुल्लडबाजी करणाऱ्या तरुण पर्यटकांनी मधमाशांच्या मोहळावर दगड मारल्यानं मधमाशांनी हल्ला चढवला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या हल्ल्यात 70 पर्यटकांना मधमाशांनी चावा घेतलाय. या हल्ल्यात लहान मुलांना देखील मधमाशांनी चावा घेतलाय. 4 जण यात गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जुन्नर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज 19 फेब्रुवारी शिवनेरी इथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झालेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या कार्यक्रमासाठी सकाळपासूनच हजेरी लावत आहेत. मात्र काल रविवारचा दिवस असल्यानं अनेक पर्यटक किल्ले शिवनेरी परिसरात फिरण्यासाठी आले होते. पूर्वसंध्येला लेणी इथं पर्यटकांची गर्दी होती, मात्र अचानक हल्ला झाल्यानं पर्यटक सैरभैर पळू लागले. पुणे, मुंबई परिसरातील चिमुकल्यांसह महिला, ज्येष्ठ नागरिकांचा समावेश होता. या हल्ल्यामध्ये चिमुकल्यासह 4 जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती समोर आली असून त्यांच्यावर जुन्नर येथील ग्रामीण रुग्णालयात देखील उपचार सुरू आहेत. काही हुल्लडबाज पर्यटकांनी मधमाशांच्या मोहळावर दगड फेकल्यानं मधमाशांनी हा हल्ला केल्याची माहिती समोर आलेली आहे.